अ, नमस्कार सगळ्यांना. अ, मला खूप आनंद होतोय. मला वाटतं की अ, चित्रपटामध्ये जे जे कलाकार आहेत, भरत सर आहेत, आशू सर आहेत, सिद्धू आहे आपला लाडका आणि आमच्या मित्राने हा डिरेक्ट केलेला सिनेमा आहे. हे सगळे लोक इथे असणं हेच या गोष्टीचा पुरावा आहे की काय पद्धतीचं स्क्रिप्ट असेल. एवढे सगळे लोक कुठल्या तरी एका कंटेंटसाठी येतात, तयार होतात, इतकी एनर्जी लावतात, वेळ देतात आणि तन मन धन अर्पून जो काही शूटिंगचा पिरियड आहे, त्याच्या व्यतिरिक्त जो काही पिरियड आहे, प्रमोशनचा असेल, डबिंगचा असेल, त्याच्यात स्वतःला वाहून घेतात. त्याच्या मागे झी स्टुडिओज सारखी संस्था, अ, ब- तुषार सर उभे राहतात. हा या सगळ्या गोष्टी याचा पुरावा आहे की हा कंटेंट काय असेल. मी सुद्धा पहिल्यांदा कंटेंट जेव्हा शिवराज घेऊन आला, कंटेंटची भुरळ पडली होती मला. त्यात ते स्क्रिप्ट रायटिंग अतिशय उत्तम झालेलं होतं. सिनेमा शूट सुद्धा अतिशय छान झालेला आहे. सिनेमा अजून मी पाहिलेला नाहीये, पण अ, एक असतं ना, वाईब येते आपल्याला, आपल्याला कळतं की प्रोड्युसर्स मध्ये पण एनर्जी जाणवायला लागते की ज्याला आता हे लोक जरा ऑन झाले, ते लक्षात येतं आपल्याला की हे चांगलं झालेलं आहे प्रोजेक्ट आणि ते ते सगळं जाणवायला लागतं. सो ते सगळे डॉट्स आता जुळायला लागले आणि अ, अर्थातच अ, लोकांकडून जो प्रतिसाद येतोय, आम्हाला सुद्धा जे भेटत असतात लोक, जे सांगत असतात, त्याच्यावरून असं अ, वाटतंय की ही फिल्म नक्की लोकांमध्ये उत्सुकता तरी तयार करते, एवढं तरी मी आता नक्की शाश्वती अ, देऊ शकतो या गोष्टीची. कारण काय होतं, कधी कधी प्रमोशनल इव्हेंटमध्ये ना ऑब्जेक्टिव्हिटीचा सेन्स निघून जातो, कारण आपण त्याच अ, आपली आपली प्रसिद्धी चालू असते, पूर्ण प्रयत्न चालू असतो. त्याच्यामुळे आम्ही शिवराज असेल किंवा सर असतील, हे अतिशय अ, जागरूक असतात या बाबतीत आणि ते याचं भान ठेवून अ, याचा अंदाज घेत असतात की आपण ऑब्जेक्टिव्हली बघतोय ना, आणि हे अ, याचं भान ठेवून सुद्धा असं वाटतंय की हो, फिल्म लोकांपर्यंत पोहोचतीये आणि ती लोकांना आवडतीये, म्हणजे जी काही झलक दिसते ती लोकांना आवडतीये. आता तुमचा जो रिस्पॉन्स होता या गाण्याला, तो सुद्धा या गोष्टीचा मला वाटतं पुरावा आहे. हे काय कोणी मॅनेज केलेले कोणी लोक नाही, तुम्ही स्वतःहून आलेले प्रेमाने आमच्यासाठी, कौतुकासाठी आणि सि- मराठी सिनेमासाठी आलेली तुम्ही मंडळी आहात. आणि तुम्ही हे भोलानाथ सारखं ज्याच्याशी आपले ऋणानुबंध जुळलेले आहेत मराठी माणसाचे, ते गाणं ऐकून तुमच्या अंगावर शहारा येतो आणि तुम्ही आनंदाने इथे अ, त्या गाण्यावर नाचायला लागता. हे इटसेल्फ प्रूव्ह करतं ही गोष्ट की हा सिनेमा नक्की सुंदर झालेला असणार आहे. एक मे या शुभ दिवसावर, अतिशय शुभ मुहूर्तावर, महाराष्ट्र दिनाच्या दिवशी, आपला अभिमान असलेल्या दिवशी आणि आपले सगळे कामगार, आपले सगळे बंधू, आपल्या सगळ्या भगिनी त्यांचा आदर करणारा असा हा दिवस, त्या दिवशी हा सिनेमा प्रदर्शित होतोय. त्याच्यापेक्षा सौभाग्याची गोष्ट असू शकत नाही. मला वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक आपण माणसाने, सहकुटुंब, शाळेतल्या मुलांनी सुद्धा हा सिनेमा आवर्जून पाहायला पाहिजे. धन्यवाद.